ह्याला यांनी नवीनच प्रयोग केलेला आहे. तर ऊसाची क्वालिटी
सत्तावीस कांडे आहेत जास्त आहे सत्तावीस काल जास्त असतात हो हो तसे पण लांब सत्तावीस अठ्ठावीस
मोजा बरं कांड्या किती मो मोजा ना त्या वर सगळ्या कांड्या घ्या घ्या बरं मु बुडापासून.
हा.
अठ्ठावीस
आता एकोणतीस एकोणतीस कांट्याचा
अठ्ठावीस एकोणतीस कांड्यावर. बरं, ह्या आता तुम्ही आपले धन्वंतरीचं प्रॉडक्ट वापरलेत, केमिकल काय वापरलं होतं का?
केमिकल.
फक्त युरियाचं वापरलं होतं ना? युरिया किती वापरलं होतं ह्याला?
हो नुसते हे काय अर्ध फूट टाकलं होतं.
अर्ध पोतं. एक एकर ऊस आहे ना?
हो, पाऊण एकर.
पाऊण एकर आहे ना. बरं, ह्याला किती खर्च सरासरी झाला आता?
ते तुमचं दोनदा दोन चार हो दोन.
दोन डोस झाले ना? दोन डोस झाले, बाकी काही खर्चच नाही. बरं, अजून काय काय जाणवलं ह्याच्यात तुम्हाला?
उगताना चांगला उगला.
हां,
कांडी लांब पडली.
कांडी लांब पडली.
हो.
परत कांडे आता बारा महिने झालं ना?
बारा महिने झाले.
ब फरक जाणवतो का?
हो, पहिले ते कांड्या जोगणाचा काही ते तुकडा झाला नाही जोगणा.
हम्म.
हे काढा,
हो.
ह्याच्यात किती निघाला? पंचवीस
एवढा वाढच नव्हता ना तो.
हां
पंचवीस क्विंटल निघाला ह्यांचा, पंचवीस टन निघाला.
पंचवीस टन. हम्म.
आणि आता आपल्याला तुटून जायचं आहे.
हम्म.
बरं, कांडीमध्ये ह्याच्यामध्ये कसं वाटतं तुम्हाला?
कांडी लांब पडली ना.
कांडी लांब
कांडी लांब पडली,
हां
पडली, जास्त वाढ राहिलाय मग आता.
वाढ आहे भरपूर, कांडी बी लांब लांब पडली.
हम्म.
कांडी अठ्ठावीस एकोणतीस कांड्यावर आहे.
ह्यांचा काय लय झालं असं इतकाच ऊस होता, इ- इतका बी नव्हता, असं
पहिला
वाड्या सगळं वाड्या सगळं हो
इतकाच म्हणायचं. हो.
वाड्यासकट इतकाला म्हणजे किती वर्षापासून ऊस लावता ह्यात तुम्ही?
वाड्या सगळं हे झालं बरेच दिवस झाला होतो.
हम्म.
पाच सात वर्ष.
हम्म.
बरं, हायेस्ट किती निघाला होता?
हायेस्ट निघला होता सदोतीस टन.
सदतीस टन हायेस्ट.
हम्म.
आता यंदा किती निघाल? अपेक्षा आहे का किती?
वाटतं चाळीसच्या पुढे जाईल यंदा, नाही का?
हम्म.
हां, चाळीसच्या पुढं जाईल ना यंदा.
चाळीसच्या पुढे जाईल.
तरी बी पाण्याने जास्त पावसाने बी थोडेसे प्रॉब्लेम आलेत बरं का, कारण नायट्रोजन जे मुळीला भेटायला पाहिजे ते ते भेटलेलं नाही त्याच्या त्याच्यामुळे ऊसाच्या वडी फुटल्या होत्या
हो, आलेच ना. हो. हो, ते तिकडून आणला ते गेला गावापासून नाही मग.
एकदम लयच सर्व. आणि
ती एक गेलं ती एकच वर्ष आलं बघा, दुसऱ्या वर्षी पातळ झालं ते.
परत सर्व सामान आहे ना, काने कोपरे काने कोपरे सगळे ल एक लेवलमध्ये.
हो हो. आणि ते किती उतार राहणार असतो, ह्याला ऊस फास्ट आहे खालचं. हो, ह्याला ह्याला नाही का बापू, ह्याला ऊस पोचला बी लय तो.
हम्म. त्यो त्यो गेले पोसला.
हो, लय
कोणता खालतं?
ह्यो खालून खालून.
हे ल- लवण आहे ना असं,
हां,
हम्म.
हे ह्याच्यापेक्षा पोचलाय तो. त्या त्या सुट्टीने पाणी होतं ना त्याला.
हे चांगलं पोचला इथं, म्हणजे इथं बैठकीचं रान आहे.
हो.
हां, हे लावण्याचं रान आहे,
नाही नाही, लावूनच राहणार. हो हो, हे काय तुट्टे गेले तिथून.
हम्म.
हे नाव ल
तिथून पाणी काय सोडून असे तर ना, हे दारा मोडून नुसतं उभा हात धुतला का दुसरंच मोड लागतो, नाही का बापू? हो.
चांगला पोसला इकडे बी आणि दाट आहे इकडं परत.
हम्म, इकडे चांगला पोहोचला हो. दाट नाही, दाट सगळा सारखाच आहे.
आपल्यावर नाना खालून पूर्ण असला ऊस असला.
हा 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 हा.
तुमच्यावाला खालून त्या साईडला इतका पोसला आहे.
हम्म. हा.
तुमचं तर एकदम कमी वापरलं आहे तुम्ही.
हो.
तुम्ही ते एकदम अं, किती दोन अन ग्रॅन्युअलचं एक पोतं दिलं होतं आपण, म्हणजे दोन पोत्यानं बाकीचं किती टाकलं तुम्ही?
हम्म. काय एक एरियाचं दहा सव्वीस हा.
दहा सव्वीस झालं, तेवढाच खर्च येतो तरी एकदम ऊस. पण रानावर बी काही क्वालिटी असते ना, असं काय ह्याच्यावर नसतं.
हम्म.
एकदम लयच पोसला नव्हतं मग आतमध्ये बी एकदम बेस्ट ऊस, जबरदस्त रिझल्ट आहे धन्वंतरी कंपनीचा.
हम्म.
प्रत्येक शेतकऱ्याने ऊसाला वापरलाच पाहिजे.